नमस्कार दोस्तो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, आज अभिवाचन करत असलेल्या कथेचं शीर्षक आहे दोघात तिसरा. लेखक दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया दोघात तिसरा. कॉलेजमधलं लेक्चर संपल्यावर नेहा घरी जाण्यासाठी म्हणून बसस्टॉपवर उभी होती. हाय नेहा, घरी सोडू का तुला? मोटरसायकलवर आलेल्या राजने विचारलं. राज? ओ नो thanks, असं म्हणत नेहाने सरळ सरळ नकार दिला. अर्थात बसही आली तेवढ्यात. बाय राज, असं म्हणत नेहा बसमध्ये चढली देखील. नेहा आणि राज दोघेही पुण्यातल्या एका नामांकित महाविद्यालयातून MBA करत होते. राजचं ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंगमधलं तर नेहा आर्ट्समधून. सिग्नलपाशी बस थांबली त्यावेळी नेहाला राज देखील त्याच सिग्नलपाशी थांबलेला दिसला. हे एकाच नाही, लागोपाठ 3-4 सिग्नलशी झालं. राज माझा पाठलाग तर करत नाही आहे ना? नेहाच्या मनात शंका निर्माण झाली. आपल्या घराजवळच्या बस स्टॉपला उतरल्यावर मागे पुढे तिने बघितलं, पण राज न दिसल्याने मग तिने सुटकेचा श्वास सोडला. राज तसा अतिशय हुशार, त्यामुळे कॉलेजमध्ये प्राध्यापकांचा आवडता. बरं, सर्वांना सदैव मदत करण्याच्या स्वभावामुळे तो वर्गातीलच नव्हे तर संपूर्ण कॉलेजमध्ये प्रिय होता. नेहा अभ्यासात तशी साधारण, पण दिसायला अतिशय सुंदर आणि उत्तम बास्केटबॉलपटू, त्यामुळे ती देखील कॉलेजमध्ये सर्वांना प्रिय. नेहाचं घर अगदी तसं रोड टचच आणि त्या रोडच्या पलीकडे एक मोठं गार्डन होतं. अशी संध्याकाळी नेहा खिडकीतून बाहेर बघत होती आणि काय अचानक ती दचकली. समोर त्या गार्डनमध्ये तिला राज उभा दिसला. बसचा पाठलाग करून मी कुठे राहतोय हे राजने शोधून काढलं वाटतं, असं वाटून मनातल्या मनात ती जरा चिडलीच. थोड्या वेळाने तिने अजून पुन्हा बघितलं की राजने 2 शहाळी आणि पाण्याची बाटली गार्डनमधल्या एका बसलेल्या आजी आजोबांना दिली. अच्छा, म्हणजे माझ्यावर नजर ठेवण्यासाठी आता हा आजी आजोबांचा वापर करतोय. पुढचे 3-4 दिवस रोज हेच असं चालू होतं. त्यानंतरच्या आठवड्यात तर कमालच झाली. नेहाला राज तळमजल्यावरच्या तिच्या बाबांच्या क्लिनिकमध्येच दिसला. राज दिसायला अगदी सभ्य वाटत होता, पण त्याच्या या असल्या वागण्याचा मात्र नेहाला प्रचंड राग आला होता. शेवटी काय, अहो दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं. राजचं खरं रूप लक्षात आल्यामुळे नेहा त्याच्याशी जरा तुटकपणेच वागत होती. रोजच्याप्रमाणेच नेहा बसस्टॉपवर आली आज, पण बसस्टॉप तर रिकामा, कोणीच नव्हतं. तिला जरा आश्चर्य वाटलं आणि मग तिच्या लक्षात आलं, अरे आज तर बस, रिक्षा, कॅब सर्वांचा स्ट्राईक. मग नाईलाजानेच ती समोरून येणाऱ्या राजकडे तिने लिफ्ट मागितली.
कुठे वळायचं नेहा? राजने 2-3 ठिकाणी तिला विचारलं. आपलं घर माहीत असून सुद्धा हा हे उगाचच विचारतोय असं तिला वाटल्यामुळे तिचा राजवरचा राग जरा वाढलाच. घर जवळ आल्यावर सुद्धा तिने मुद्दामच त्याला तिच्या घराच्या मागच्या रस्त्याला, त्यानंतरच्या एका लहानशा रस्त्याला नेलं. बस बस, या या चौकाजवळच मी राहते असं म्हणत साधं थँक्सही न म्हणता ती जरा पुढे गेली. राज गेला आहे याची खात्री झाल्यानंतरच ती तिच्या घरी परत आली. राजचं तिच्या घरासमोरच्या गार्डनमध्ये येणं जाणं चालूच होतं. नेहाला एक गोष्ट लक्षात आली की त्याच्याबरोबर आजी आजोबा नव्हते आज, तर एक 50च्या घरातलं जोडपं होतं. कदाचित आईबाबा असतील. माझं घर आई मला दाखवायचं तर त्याने प्रथम आजी आजोबांना आणि नंतर आईबाबांना आणलं नसेल, तिच्या मनातली शंका. राज कॉलेजमध्ये नेहाशी बोलायचा, पण नक्कीच तिच्या मागे मागे नसायचा. बऱ्याचदा तो कोपऱ्यात जाऊन कोणाशी तरी फोनवर बोलत असायचा. अधूनमधून त्याच्या कॉलेजला दांडेही व्हायच्या. त्यानंतर पुढे एक दिवस नेहाने जे बघितलं ते पाहून तर ती चक्रावलीच. राजबरोबर आता वेगवेगळे आजी आजोबा, वयस्कर जोडपं आहेत, असंच तो त्यांना शाळ, पाण्याची बाटली वगैरे देतो. एवढे सर्व नातेवाईक की मग हा पठ्ठ्या मला इम्प्रेस करायचा प्रयत्न करतोय. तिला काहीच समजत नव्हतं. मग नेहाने गार्डनमध्ये चक्कर मारली तेव्हा ते लक्षात आलं की ते गार्डनमध्ये शहाळं, पाण्याची बाटली विकणारा एकमेव विक्रेता आहे. मग त्या विक्रेत्यापासून काही अंतरावर जाऊन ती बसली. राजला ओळखू येऊ नये म्हणून तिने डोक्यावर ओढणी घेतली होती. नेहमीप्रमाणे राज आला. त्याने 2 शहाळी, पाण्याची बाटली घेतली. विशेष म्हणजे त्या विक्रेत्याने त्याच्याकडून पैसेही घेतले नव्हते. नेहा राजच्या मागे मागे गेली. राजने ते शहाळी आणि पाण्याची बाटली एका वयस्कर जोडप्याला दिली आणि तो त्यांच्याशी गप्पा मारण्यात दंग झाला. संधी साधून नेहा त्या विक्रेत्याकडे आली आणि तिने विचारलं, काय हो दादा, ते थोड्या वेळापूर्वी ते ज्याला तुम्ही ती 2 शहाळी दिलीत, पाण्याची बाटली दिली, कोण आहे तो? या अनपेक्षित प्रश्नाने तो विक्रेता क्षणभर दचकला. ओ ताई, तुम्ही असं का विचारताय? त्याचा प्रतिप्रश्न. काही नाही हो दादा, अहो त्या माणसाला मी अनेक दिवसापासून पाहते. कोणत्या तरी आजी आजोबांना तो शहाळं पाणी देतो. हे काम चांगलंच आहे, पण तो हे का करतो, कशासाठी करतो? बरं, तुम्हीसुद्धा त्याच्याकडून पैसे का घेतले नाहीत? याचंच जरा आश्चर्य वाटलं आणि म्हणून विचारते. अहो ताईसाहेब, त्याचं नाव राज आहे, राज.
ते 2 वर्षापूर्वी बघा आपल्या गार्डनसमोर ॲक्सिडेंट झाला होता. अहो त्यात ते त्याचे आईबाबाच तर गेले. ते गार्डनमधून बाहेर पडून रस्ता ओलांडताना एका कारने त्यांना उडवलं. पाणी पाणी असं विवळत होते बघा, पण त्यांनी पाणी द्यायला कोणी पण पुढे आलं नाही. त्यातच ते गेले ना हो. त्यानंतर मग तो राज रोज गार्डनमध्ये येतो आणि या गार्डनमधल्या वयस्कर किंवा प्रौढ जोडप्याला शहाळी देतो, पाण्याची बाटली देतो. काय माहिती आहे का हो, त्याला ना त्या आजी आजोबांमध्ये, त्या प्रौढ जोडप्यामध्ये ना त्याच्या आईबाबांचा भास होतो. ओ असं आहे तर. आणि बघा त्यानं ना मला 5,000 रुपये ॲडव्हान्स बी दिलेत. मग मी त्याचे पैसे दिलेले संपेपर्यंत त्याच्याकडून पैसे घेतच नाही. खूप श्रीमंत घरातला आहे का हो तो? नेहाने विचारलं. नाही हो ताई, अहो त्याच्या बाबांचं एक वर्कशॉप होतं. आता बाबा गेल्यानंतर तोच सांभाळतोय म्हणे. शिक्षणही चालू ठेवलं आहे पठ्ठ्यानं. राज फोनवर सारखा का बोलतो आणि मधून मधून कॉलेजला दांडी का मारतो याचं उत्तर नेहाला आता सापडलं होतं. खरंच एका सभ्य मुलावर उगीचच संशय घेतल्यामुळे नेहाला स्वतःचीच जरा लाज वाटली. त्यानंतर मात्र नेहा राजशी मोकळेपणाने बोलायला लागली. त्याच्यासोबत किंवा त्याच्या आजूबाजूला राहू लागली. आता दोघांनाही एकमेकांचा सहवास आवडत होता. हल्ली नेहाचे बाबासुद्धा तिच्या तोंडून बरेचदा राजचं नाव ऐकायचे. त्यांच्याही मनात कुतूहल निर्माण झालं. कोण हा राज? त्याने विचारलं तेव्हा नेहाने मोबाईलमधला फोटो दाखवत म्हणाले, बाबा अहो हा बघा, हा माझ्या बाजूला उभा आहे ना तो राज, आमच्या वर्गातला सर्वात हुशार विद्यार्थी आणि माझा बेस्ट फ्रेंड. फक्त फ्रेंड की अजून काही? बाबांनी विचारलं. ईश, काहीतरी काय विचारतोय बाबा, असं म्हणत नेहा जराशी लाजली. आज नेहाचा वाढदिवस. तिने तिच्या निवडक मित्रमैत्रिणींना घरी बोलवलं होतं. अर्थात राजही होता त्यात. राजने नेहावर केलेली छानशी कविता म्हटली. सर्वांना आवडली. नाच गाणं सर्वांनी मनसोक्त आनंद लुटला बर्थडेचा. बर्थडे गर्ल नेहा आणि कविवर्य राज हे कार्यक्रमाचा केंद्रबिंदू होते. केक कटिंगनंतर थोड्या वेळात राज निघून गेला. तो लवकर गेल्याने नेहा जराशी नाराजच झाली. हळूहळू सर्व मित्रमैत्रिणीही पांगले. बाबा, मला तुमचा खूप राग आलाय. तुम्ही मला बर्थडे गिफ्ट नाही दिलं, रागावून नेहा म्हणले. खरंच की ग, विसरलोच बघ. बाबा माफीच्या सुरात म्हणाले. बोल, काय बेटी हवं तुला? बघा हां, मी मागेन ते द्याल ना?
माय प्रॉमिस, बाबा म्हणाले. सांग काय हवंय ते सांग तुला. ठीक आहे, सांगेन मी नंतर. नेहाने विषय बदलला. नेहा, तूही मला आईस्क्रीम दिलं नाहीस, नाराजी दर्शवत बाबा म्हणाले. ओ बाबा, अहो आईस्क्रीम ना सगळं संपलंय, आपण ऑर्डर करूया का पुन्हा? मी करतो ऑर्डर. मग त्यांनी फोन करून नेहाच्या आवडत्या मँगो आईस्क्रीमची ऑर्डर दिली. अर्ध्या तासात दारावरची बेल वाजली. अगं नेहा, तो आईस्क्रीमवाला आलाय ऑर्डर घेऊन, तुझ्यासाठी त्याने बुके पण आणलाय. नेहा जवळ येत बाबा म्हणाले. चल अगं चल नेहा हॉलमध्ये चल, त्यालाही थोडंसं आईस्क्रीम दे, एवढा बुके वगैरे आणला एवढा त्याने. हो काय बाबा तुम्ही, अहो दोघात तिसरं कशाला? आणि तसंही मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. आलेच मी. अगं नेहा, अगं तो मुलगा गेला सुद्धा कंटाळून. बरं झालं गेला तो, नेहा आनंदाने म्हणाली. ओ या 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 या. नेहाचे बाबा कुणाचे तरी स्वागत करत होते. आता कोण कलमडलं, नेहा वैतागून मनातल्या मनात म्हणली. बाबांचा मूड किती छान आहे, काहीतरी सांगायचं होतं मला त्यांना, पण बाबा पण ना, टू is a company, दोघा तिसरा कशासाठी? मनातल्या मनात तडफडतच ती हॉलमध्ये आली आणि एकदम अवाकच झाली. बाबांनी आईस्क्रीमचा एक कप पाहुण्यांना दिला होता, एक स्वतःला घेतला होता आणि एक नेहासाठी. ओ नेहा, ये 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 बेटी, टू is a company, दोघात तिसरा कशाला, असं म्हणत बाबा आईस्क्रीमचा कप घेऊन बाल्कनीत गेलेसुद्धा. न बघताच नकोसा ठरवलेला तो पाहुणा दुसरा तिसरा कोणी नाही तर तो मनमोहक बुके घेऊन येणारा राज होता. राज आणि नेहा आता गप्पा मारण्यात दंग होते. मी तुम्हा दोघांना डिस्टर्ब तर नाही ना केलं, असं विचारत नेहाचे बाबा हॉलमध्ये आले. नेहा बेटा, तुझ्या वाढदिवसाचं गिफ्ट मी विसरलो नव्हतो, तुला काय गिफ्ट द्यायचं हेही आधीच ठरवलेलं होतं. देऊ का मग तुला ते गिफ्ट, की डिस्टर्ब करतोय मी तुम्हा दोघांना? बाबा तुमचा कसला हो डिस्टर्बन्स, द्या ना मला गिफ्ट आता, नेहा आतुरतेने म्हणाले. राज, अरे आता उशीर कशासाठी करतोस, योग्य वेळ आहे ही, दे ते गिफ्ट, बाबा म्हणाले. मग राजने खिशातून एक छानशी अंगठी काढून नेहाच्या बोटात घातली. नेहा, तुला अंगठी आवडली की अंगठी घालणारा आवडला? बाबांनी विचारलं. का दोघेही आवडलेत? लाजत नेहा म्हणाली, दोघेही.
बाबा, पण राजला त्याचं मत विचारायला पाहिजे ना आपण, नेहा म्हणालीच. त्याची काही गरज नाही ग. अगं, गेल्या काही दिवसात मी तुझ्याकडून राज हे नाव अनेकदा ऐकलं होतं. गेल्या महिन्यात तू त्याचा फोटो दाखवलास आणि मी त्याला ओळखलंच, कारण राज मागे 2-3 वेळेला त्या आजी आजोबांना घेऊन माझ्या क्लिनिकमध्ये आला होता. मी राजच्या घरी जाऊन मग त्याला भेटलो, विचारपूस केल्यावर मला सगळं सगळं समजलं. राज त्याच्या आईबाबांच्या आकस्मिक निधनानंतर शिक्षण घेता घेता वर्कशॉप सांभाळून या आजी आजोबांची सुद्धा मनोभावे सेवा करतोय. मला तुझ्यासाठी अगदी असाच मुलगा हवा होता आणि राजही तुला पसंत करतोय हे मला समजलं. काय मग, आवडलं ना तुला तुझं गिफ्ट? हो बाबा, मला हवं असलेलं गिफ्ट दिलंय तुम्ही. बोला बोला बोला, तुम्ही एकमेकांशी बोलत बसा, मी कशाला थांबू इथे, उगाच दोघात तिसरा. बाबा, अहो विसरा ना आता तिसरा. मी आणि राज तर आता एकच आहोत. म्हणजे तुम्ही आमच्या तिसरे नाही तर दुसरे, म्हणजे कायमचे आमचेच. <laughs> काय मंडळी, कशी वाटली ही कथा? अभिप्रायात नक्की लिहा. बरं, आजचं आपलं अभिवाचन, आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळींबरोबर सुद्धा, आणि हो, त्यांनाही आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.